Diwali आली की मिठाई आलीच आणि मिठाई म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येणारी पहिली गोष्ट म्हणजे kajukatli. चांदीचा वर्ख लावलेली डायमंड शेप मधली ही मिठाई म्हणजे आपल्या सगळ्यांचा जीव की प्राण. पण ती आपली लाडकी kajukatli आली तरी कुठून, याचा शोध कुणी लावला? यामागे दोन मोठ्या रंजक कथा आहेत. एक कथा आपल्याला मराठ्यांच्या इतिहासाकडे घेऊन जाते, तर दुसरी थेट mughal आणि शीख इतिहासात. चला या दोन्ही कथा जाणून घेऊयात. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. kajukatलीच्या जन्माची पहिली कथा जोडलेली आहे 16व्या शतकातील maratha साम्राज्याशी. असं म्हणतात की मराठ्यांच्या शाही स्वयंपाकघरात भीमराव नावाचे एक प्रयोगशील आचारी होते. त्यांना पारशी लोकांची बदामापासून बनणारी हलवा ए फारसी ही मिठाई खूप आवडायची. त्यांनी याच मिठाईपासून प्रेरणा घेतली आणि एक नवीन प्रयोग केला. त्यांनी बदामांऐवजी kaju वापरले आणि याच प्रयोगातून झाला kajukatलीचा जन्म. मराठ्यांना ही मिठाई इतकी आवडली की ती लवकरच शाही पंक्तीचा अविभाज्य भाग बनली. आता येऊया दुसऱ्या कथेकडे. ही गोष्ट आहे 17व्या शतकातली, mughal बादशाह जहांगीरच्या काळातली. जहांगीरने तेव्हा सहावे शीख गुरु गुरु हरगोबिंद यांना ग्वालियरच्या किल्ल्यात 52 राजांसोबत कैद करून ठेवलं होतं. गुरु हरगोबिंद तुरुंगातही कैद्यांना धीर देत असत. हे पाहून जहांगीरने एक अट ठेवली. तो म्हणाला, गुरूंना तुरुंगातून सोडण्यात येईल आणि त्यांच्यासोबत जो कोणी त्यांचा अंगरखा पकडून बाहेर निघेल तोही मुक्त होईल. सगळ्यांना तुरुंगातून मुक्त करण्यासाठी गुरु हरगोबिंद यांनी एक युक्ती केली. त्यांनी 52 कलियोंचा म्हणजेच 52 भागांचा एक इतका मोठा अंगरखा शिवायला सांगितला ज्याला प्रत्येक राजा पकडून निघू शकेल. आणि ठरलेल्या दिवशी गुरु तोच अंगरखा घालून बाहेर आले आणि त्यांच्यासोबत सर्व 52 राजेही मुक्त झाले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो दिवस दिवाळीचा होता आणि म्हणूनच शिखांमध्ये हा दिवस बंदीछोड दिवस म्हणजेच कैदेतून मुक्तीचा दिवस म्हणून आजही साजरा केला जातो. गुरूंच्या या हुशारीने आणि स्वातंत्र्याच्या या मोठ्या क्षणाने जहांगीर इतका प्रभावित झाला की त्याने आपल्या शाही आचार्याला या दिवसाच्या स्मरणार्थ एक खास मिठाई बनवायला सांगितली आणि त्या आचार्याने kaju, साखर आणि तूप वापरून जी मिठाई बनवली तीच होती आपली सर्वांची लाडकी kajukatli. तर kajukatलीचा जन्म मराठ्यांच्या प्रयोगातून झाला की गुरूंच्या स्वातंत्र्याच्या क्षणातून, हे तुम्हीच ठरवा. पण एक गोष्ट नक्की आहे, ही मिठाई केवळ एक गोड पदार्थ नाही तर ती आपल्या इतिहासाचा, आपल्या संस्कृतीचा आणि कुठेतरी स्वातंत्र्याचा एक गोड तुकडा आहे. तर kajukatलीचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला आणि यावर्षी दिवाळीत तुम्हाला कोणती मिठाई मिळाली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.